विशेषतः शेतकऱ्यांना आपण कृषीपंप सौर ऊर्जेवर देणं सुरू केलं आणि इतका प्रचंड प्रतिसाद हा शेतकऱ्यांनी या योजनेला दिला आहे कदाचित राज्याच्या लोकप्रिय योजनांमध्ये आपल्याला लाडक्या बहिणीनंतर याच योजनेचा नंबर लागेल इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी हा ॲक्सेप्ट करत आहेत आणि याच्यामध्ये देशामध्ये पी एम कुसुम योजनेच्या अंतर्गत आपण मागेल त्याला सौर पंप ही स्कीम चालू केली होती पीएम कुसुमच्या अंतर्गत देशामध्ये अकरा लाख नव्वद हजार पंप स्थापित झाले आहेत या अकरा लाख नव्वद हजारापैकी एकट्या महाराष्ट्रामध्ये सात लाख अडतीस हजार पंप आपण स्थापित केले आहेत हो हो आणि हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे करत असताना आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल विदर्भाचे तर सगळे जे सदस्य आहेत की अनेक वर्ष आपल्या चर्चेचा भाग होता पेड पेंडिंग चार वर्षाचे पेड पेंडिंग आहेत चार वर्षाचे आहेत पाच वर्षाचे आहेत आपण वर्षाला सगळ्या महाराष्ट्रात नेऊन सत्तर ऐंशी हजार पंप लावायचे आत्ता आपल्या महावितरणने नवीन रेकॉर्ड केला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने आपल्याला जगातलं हायेस्टचं सर्टिफिकेट दिलं एका महिन्यात पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप आपण लावले एका महिन्यामध्ये आणि मोठ्या प्रमाणात यातन शेतकरी खुश आहेत की स्वतः शेतकऱ्यांशी इंट्रॅक्शन केलं आपणही करू शकता आणि अनेक जे संभ्रम होते ते संभ्रम तुटून पडत आहेत मग पाणी येईल का आता दिवसा पाणी येत असल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदा आहे आणि एवढंच नाही तर त्याच्यामध्ये आता नवीन आपण काही इनोव्हेशन्स केले काही कोल्हापूर जिल्ह्यातनं आमच्याकडे मागणी यायची आमच्या सुधीर भाऊंची सारखी मागणी असायची की आमच्याकडे नदीतनं डायरेक्ट पाणी घ्यावं लागतं आता सुधीर ठिकाणी आम्ही एक नवीन प्रयोग केला आणि याच्यामध्ये फक्त एक बुस्टर पंप लावला अतिशय चांगल्या पद्धतीनं पाणी आलं आणि तिथल्या शेतकऱ्यांनी मला आणि सुधीर धन्यवाद देण्याचा व्हिडिओ देखील त्या ठिकाणी पोस्ट केलाय सुधीर भाऊ स्वतःच एक बुस्टर पंप आहे <laughs> अध्यक्ष महोदय खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील